तुमच्या मतदारसंघातून जो लीड दिलाय आदरणीय प्रणितीताई शिंदेना, तो लीड मिळवून देण्यासाठी तुम्ही जे कष्ट केलंय आणि त्या कष्टाची चीज झालंय त्याच्याबद्दल पहिला तुमचं अभिनंदन करतोय. आणि दुसरं अभिनंदन, तुम्ही ह्या वादळामध्ये, वावटळीमध्ये, ह्या चक्रव्यूहामध्ये न अडकता तुम्ही साहेबांचं नेतृत्व स्वीकारलंय आणि तुम्ही नानांच्या नेतृत्वाखाली म्हणा किंवा काकासाहेबांच्या नेतृत्वाखाली म्हणा तुम्ही काम करायला तुम्ही तयार झालाय. तुमच्या निवडीबद्दल अभिनंदन करताना तुम्हाला एकच सांगतोय, समोरचा माणूस कोण आहे कसा आहे ते बघायला जाऊ नका. तो तुमच्या कधी कामाला पडला का पुढे कामाला पडणार बघायला जाऊ नका. आतापर्यंत तुम्ही मोकळं होता, आज तुमच्या गळ्यामध्ये राष्ट्रवादी शेला पडलाय, तुमच्या गळ्यामध्ये शरद पवार साहेबांचे विचार पडलेत, त्यामुळं तुम्हाला ह्या पक्षाशी साहेबांच्या विचाराशी बांधील राहून तुम्हाला भविष्यामध्ये कामच करावं लागेल आणि जो उमेदवार साहेब देतील त्या उमेदवाराचं काम तुम्हाला करून त्या उमेदवाराला तुम्हाला निवडून आणावं लागेल. कारण आतापर्यंत सगळ्यांचे खतखत आहे, काय अंशी काकांना बोलायला थोडंसं अवघड आहे, काकांना थोडंसं अडचणीचं आहे, पण एक ग्वाही काकांच्या वतीनं तुम्हाला देतोय, जेव्हा साहेबांचा आदेश येईल, जेव्हा साहेब सांगतील तेव्हा काका साहेबांचा आदेश डावलतील असं काय होणार नाही. आगामी निवडणुका तीन चार महिन्याचा काळ आहे, त्या दरम्यान काय घडतंय काय नाही अजून ते काय कोणी सांगू शकत नाही. आता परवा पाऊस एवढा मोठा पडला, आठ दिवस झाला पावसाचा पत्ता नाही, वातावरणाचं कोण सांगू शकत नाही, राजकीय वातावरणाचं कोण सांगू शकणार आहे. त्याच्यामुळं आता इतक्यात कुठेतरी प्रिडिक्शन लावून किंवा कुठेतरी मनामध्ये काहीतरी ग्रह निर्माण करून घेऊन किंवा मला काहीतरी मिळालं मला काहीतरी मिळालं नाही ह्या आवेशामध्ये किंवा दुःखामध्ये न राहता आपण साहेबांच्या विचारानं आपण चाललोय, साहेबांचा विचार आपल्या लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे, एवढंच आपण लक्षात ठेवायचं. कारण मी मी म्हणणार त्या हुकुमशहाला पण त्याची पण चड्डी लवकर त्याची पिवळी झाली, हे काम साहेबांनी करून दाखवलं. येता येणारा काळ आता लोकांना वाटतंय की राष्ट्रवादी पंचवीस वर्ष झाली, कोण म्हणतंय भाजप सगळ्यात मोठा पक्ष आहे, कोण म्हणतंय काँग्रेस सगळ्यात जुना पक्ष आहे. माझ्या दृष्टीने जर बघायला गेलं ना, आमचा आमचा पक्ष आता कुठे बाळसं धरतोय, आता आमचा पक्ष बाळसं धरतोय. आणि दुसऱ्या बाजून जर बघायला गेलं, आम्ही नव्याण्णवपासून आतापर्यंत हिस्ट्री काढली, इतिहास काढला, तर आमचा पक्ष आता यो जवानीच्या भारत आमचा पक्ष आहे. ह्या पक्षामध्ये अजूनही दगदग रग आहे, हे रक्तामध्ये अजून पण रग आहे. त्यामुळं येणारा बदल शंभर टक्के होणार आहे. ह्या मागच्या वेळेस मी पुन्हा येईल मी पुन्हा येईल म्हणणारे फडणवीस अडीच वर्ष कुठे दोन वर्ष सगळ्याला माहित होतं. ह्या इलेक्शनमध्ये शरद पवारने काय केलं काय केलं म्हणत होते, आज शरद पवारने काय केलं त्यांना कळालंय, त्यामुळे आता ते कुठे जाऊन बसले त्यांनाही माहित नाही. येणाऱ्या काळामध्ये फडणवीसची अवस्था काय होईल लोकांना माहित नाही, येणाऱ्या काळामध्ये सध्या शिंदेची अवस्था होईल काय होईल लोकांना माहित नाही, पण अजित पवारची काय अवस्था होणार हे नक्की आम्हाला माहित आहे. त्या त्यामुळे ह्या तालुक्यातनं अजित पवारच्या पाठीमागे लोक सगळ्या लोकांना एक जाहीर आव्हान आहे, तुम्हाला परत तर आम्ही बोलणारच नाही, जिथं जिथं तुम्ही सुखी राहा पण चांगलं राहा, आगाऊपणा बाकीची वाचाळ बडबड न करता. आता तुमच्या गावात लीड मिळते, तुमच्या गावात तुमचा पदाधिकारी आहे, तुमच्या तालुक्यात तुमचा पदाधिकारी आहे, त्या पदाधिकाऱ्याला तुम्ही दिवसाला तुम्ही जाऊ नका. आणि आमच्या पदाधिकाऱ्याला जर कोणी केसाला धक्का लावला तर आज जी वर्षाखालची आमची परिस्थिती होती ती आज आमची ती परिस्थिती नाही आहे. आमच्यात शरद पवार साहेबांचे विचार नसानसात भरलेले आहेत. आम्ही संविधान मानतो म्हणून आम्ही शांत बसलोय. आम्हीही बोलू शकतो, आम्हीही विरोध करू शकतो, आम्ही आमची तीव्रता दाखवू शकतोय. पण एवढंच आहे, साहेबांनी सांगितल्याप्रमाणे शांतीत क्रांती करायचं आपलं ध्येय ठरलेलं आहे. येत्या निवडणुकीमध्ये आपला उमेदवार आपण निवडून आणूया. राहिला सुद्धा प्रश्न विनायक पाटील साहेब तुमचा, लय काय उलथापालथ झाली मागच्या पंधरा दिवसामध्ये, अजून पण व्हायला लागले. जिल्ह्यामध्ये झाली, तालुक्यामध्ये होते, प्रत्येक तालुक्यामध्ये व्हायला लागले. कोण तर सकाळीच घरातनं उठतंय, त्या घरामध्ये जरा कोण मत टाकतंय का माहित नसतंय. ती मला मत जाऊन जिल्ह्याचा कार्याध्यक्ष करा, कोण जिल्ह्याचं पदच मागतंय, कोण प्रदेशचं पद मागतंय, कोण तालुक्याचं पद मागतंय. लक्षात ठेवा, काय जरी झालं शेवटी काकांना विचारल्याशिवाय काय होणार नाही. हे त्या दिवशी कामतीत पण तेच बोललो, आताही तेच बोलतोय. जिल्हाध्यक्षांना पूर्णपणे अधिकार आहेत. जिल्हाध्यक्ष सांगितल्याशिवाय तालुकाध्यक्ष कोणी बदलू शकणार नाही. आणि ज्यांना वाटतं की या तालुकाध्यक्षाला बदललं पाहिजे, आमचा त्यांना एक साधं सांगणं आहे. ते आमचे मित्र आहेत, आमचे सहकारी आहेत, सोबत आमच्या पक्षामध्ये आहेत आणि कदाचित ते आमचे काय पुढे आमचे मोठे नेते पण होतील, त्यांना शुभेच्छा आहेत आमच्या. पण हे सगळं करत असताना एखाद्या माणसाच्या बद्दल आकसभाव ठेवून असं वागू नका असताना आमचा मेसेज आहे. कारण तुम्ही दोन महिन्यापूर्वी तुम्ही पक्षप्रवेश तुम्ही केलेला आहे, तुमच्याबद्दल आमच्या मनामध्ये नितांत आदर आहे, तो आदर कधीही कमी होणार नाही. पण आपल्या पक्षामधल्या काही गोष्टी चव्हाट्यावर मांडण्यापेक्षा तुमची जर काय अडचण असेल तर काका आहेत, आम्ही आहोत, आम्हाला येऊन तुमची अडचण आम्हाला सांगा, तुमची अडचण नक्कीच सोडवली जाईल. पण विनाकारण पक्षामध्ये अंतर्गत बंडाळी किंवा अंतर्गत विरोध करायला जाऊ नका. याच्याने पक्षाची बदनामी होते, पक्षाची हानी होते, संघटनेची हानी होते. मी ज्यांनी कोणी ह्या गोष्टी बोलत त्यांनाही सांगतोय आणि विनयकुमार पाटील साहेब तुम्हालाही सांगतोय, तुम्ही तालुक्याचा अध्यक्ष आहे, याचा अर्थ तुम्ही तालुक्याचा पालकत्व तुम्ही घेतलेला आहे, तुमच्याकडे जबाबदारी आहे. तुम्ही प्रत्येक घटकाला सोबत तुम्ही घेऊन गेलं पाहिजे. तुम्ही जाता त्याची गॅरंटी आहे मला, पण तरी पण तुम्ही सोबत घेऊन गेलं पाहिजे. जरी असं तुमच्या कानावर काय आलं तर तुम्हाला असं काय वाटलं, तुम्ही बिनधास्त येऊन तुम्ही काकांना सांगा. तुमचे कारकीर्द पूर्ण होईपर्यंत जर तुम्ही चांगलं काम अशाच पद्धतीतून करत असाल तुम्ही.